पालम तालुक्यातील चाटोरी गावातून महामार्गालगत मातंग समाजाच्या घरांची तोडफोड करणाऱ्या घटनेची चौकशी करण्याच्या मागणीसह तिसऱ्या दिवशी उपोषण सुरूच आहे. आणि पालम तालुक्यातील चाटोरी गावातील मातंग समाजाच्या झोपडपट्ट्या तोडून घरासमोरील रस्ता अडविणाऱ्या गावगुंडावर कठोर कारवाई करावी, त्या घटनेचा पंचनामा तात्काळ करण्याच्या मागणीसाठी परभणीच्या उपोषण मैदानावर तिसऱ्या दिवशी उपोषण सुरू असून या उपोषणाला मातंग संघाचे ज्येष्ठ नेते मनोहर गवारे, महिला जिल्हाध्यक्ष जनाबाई वैरागड यांनी पाठिंबा दिला आहे. आणि त्या चार गावगुंडावर अॅट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी मातंग समाजाचे उपोषणकर्ता सखाराम गायकवाड, गयाबाई गायकवाड, सीताराम गायकवाड, कोंडूबाई सखाराम, तुकाराम गायकवाड यांनी केली आहे. आज बुधवार रोजी उपोषणाचा तिसरा दिवस असला तरी कुठल्याही अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषणकर्त्यांना भेट दिली नाही. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
आज अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, भारतीय टायगर सेना, विलास बाबासाहेब गोपले सेनेच्या वतीनं आज मी चाटोरी गावा येथे जे काही मातंग समाजावर अन्याय अत्याचार झालेला आहे त्याच्या विरुद्ध जे काही यांना शिवीगाळ केलेली आहे, तिथं जाळ्या टाकलेल्या आहेत, त्यांना माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की त्यांना तात्काळ अटक करावी आणि मातंग समाजाला न्याय द्यावा.
सखाराम लोबाजी गायकवाड, राहणार चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आमची मागणी अशी आहे की आमच्या घरासमोरील जाळी मारून आमच्या घराचे रस्ते बंद केलेले आणि शंभर फुटाचा जो राज्यमार्ग दोनशे पस्तीस स्टेट हाय हायवे जात आहे, ते हायवे त्याचे रुंदीकरण नियमात आहे तेवढे पूर्ण करण्यात यावे व तसंच आम्हाला आमच्या शेतात येऊन जातीवादक शिवीगा शिवीगाळ करून आमच्या महिलेवा महिलेला त्यांच्यावर अठराशे ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व आम्हाला कुठलीही नियोजित नियोजित कल्पना न देता आमची शासनानं रमाई आवास घरकुल योजना योजनेतून मंजूर केलेल्या आणलेलं मटेरियल जे सी बीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करून ते नासधूस केलं आणि जिंदगीत न भरणारं नुकसान कोलमडून गेल्यामुळं पुन्हा आम्ही ते साहित्य कदाचित जीवनात उभा करू शकत नाही आणि आमचं घरकुल बंद करण्यात आलं, बांधकामसुद्धा रोखण्यात आलं, बंद करण्यात आलं आणि ती जाळी काढ काढून आम्हाला बांधकाम करण्यासाठी माल पुरवठा करण्यासाठी आव येण्या जाण्याचा दळणवळणचा रस्ता आमचा रिकामा करून देण्यात यावा, ही आमची जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नम्र विनंती आहे.